आदिवासी कोट्यातून धनगरांना आरक्षण द्यायला आदिवासी समाजानं विरोध केलाय. त्यासाठी आदिवासी समाजातल्या नेत्यांनी राष्ट्रपती प्रणब मुखर्जींची दिल्लीत भेट घेऊन त्यांना गाऱ्हाणंही मांडलं. धनगर समाजाला आदिवासींच्या कोट्यातून आरक्षण देण्याबाबत अनुकूलता दर्शवणाऱ्या अजित पवारांना आदिवासींच्या रोषाला सामोरं जावं लागलं. नंदुरबारमध्ये आलेल्या अजित पवारांच्या वाहनांचा ताफा आदिवासी समाजातल्या कार्यकर्त्यांनी तब्बल 15 मिनिटं रोखून धरला. राज्यात मोठ्या संख्येनं असलेल्या धनगर समाजाला NT प्रवर्गात 3% आरक्षण आहे, पण धनगर समाजाला अधिक आरक्षण हवंय आणि त्यासाठी त्यांना अनुसूचित जमातींमध्ये सहभागी व्हायचंय आणि त्यासाठी त्यांनी राज्यव्यापी आंदोलनही पुकारलंय. पण धनगर समाजाच्या या आंदोलनानं आधीच दुर्बळ असणाऱ्या आदिवासी समाजाच्या पोटात गोळा आलाय. अनुसूचित जमातींना मिळणाऱ्या 60% आरक्षणात वाटेकरी होण्यासाठी धनगर समाजानं केलेल्या आंदोलनाला आता आदिवासींकडूनही विरोध सुरू झालाय. आदिवासी समाजातले नेतेही आता आंदोलनात उतरलेले आहेत. आदिवासींचे कोणतेच निकष धनगर समाजाला लागू होत नाहीत, त्यामुळे धनगर समाजाचा अनुसूचित जमातींमध्ये समावेश होऊ नये यासाठी लढा देणार असल्याचं पिचड म्हणतायत.
आणि म्हणून राष्ट्रपतींना आम्ही हीच विनंती केली की इतके मोठे भारतीय घटनेनं अधिकार दिलेत, त्या अधिकाराचा वापर करा. आमच्यावर जे येऊ पाहते संकट, कुठली जात कशी घालावी हे भारतीय घटनेनं ठरवलंय आणि त्या घटनेची अंमलबजावणी पायमल्ली होती. आणि मग भारतीय घटनेनं सांगितलंय की आदिवासी संशोधन संस्थेमार्फत त्या जातीची तपासणी झाली पाहिजे, ट्रायबल ॲडव्हायसरी पुढे त्या गेलं पाहिजे. आणि म्हणून सगळ्या मानव वंशशास्त्रज्ञाचे निकष जे आदिवासीला लागू आहेत ते लागू. भिन्न संस्कृती, विचारप्रणाली, मागासलेलापणा, राहणीमान, ही काय संस्कृती याचा अभ्यास करून कोणती जात आदिवासीत घाला.
पिचड यांच्यासह आदिवासी समाजातल्या नेत्यांनी राष्ट्रपतींची भेट घेऊन त्यांच्याकडे आपलं गाऱ्हाणं मांडलं. यात 18 आमदार आणि 2 खासदारांचा समावेश होता.
आर्टिकल 342 मध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या प्रेसिडेंटने सूची तयार केलेली आहे. मुळात ह्या सूचीमध्ये धनगर समाजच नाही. आता एक मूलभूत प्रश्न आहे की 67 वर्षानंतर हा समाज कसा जागा झाला?
महाराष्ट्रामध्ये धनगर समाज हा गुन्ह्या गोविंदाने त्याचं स्वतःचं आरक्षण आहे, 3.5% आरक्षण राज्य सरकारने दिलंय. असं असून सुद्धा ते आदिवासींच्या यादीमध्ये समाविष्ट होऊ इच्छितात, ते आंदोलन करतायत आणि त्या आंदोलनाला बळी न पडता राज्य सरकार आणि केंद्र सरकारने आमचं संरक्षण करावं अशी आमची मागणी आहे.
धनगर समाजानं ST मध्ये समावेशासाठी सुरू केलेल्या आंदोलनाला आता आदिवासींकडून चांगलाच विरोध होऊ लागलाय. त्यामुळेच आता या प्रकरणात सरकार काय भूमिका घेत आहे याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलंय. Prashant Leela Ramdas, TV9 Marathi, Navi Delhi. Dhangar.